आळंदी येथून निघणाऱ्या वारीच्या अपमान करणाऱ्या या धर्मांधवादी अबू आझमीचा, अबू आझमीला अटक. गोपाला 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 गोपाला.
शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या वारकरी संप्रदायाच्या पंढरपूरच्या वारीविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी धुळ्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमदार आझमी यांचं पोस्टर झळकावत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी वारकरी संप्रदायाच्या वारीविषयी 2 दिवसांपूर्वी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे सर्वच स्तरातून आझमी यांच्यावर टीका होत आहे. अशातच धुळ्यात देखील कान्हदेश वारकरी सेवा मंडळ आक्रमक झाला असून आमदार अबू आझमी यांचा टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध नोंदवण्यात आला आहे.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायीवारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरीसुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे.
जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला, त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली, लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं, हे सर्व आम्ही ओळखून आहोत. जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाचरणी नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलनं चालू राहतील. आणि या शब्दामध्ये जर त्याला अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, यासाठी हे निवेदन आहे.
यावेळी कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.